मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी एक नवीन रेसिपी घेऊन आलेली आहे. तर मित्रांनो, आज आपण anda lolipop बनवणार आहोत. जसं चिकनचा असतं त्याच प्रकारे आता आपण अंड्याचा लॉलीपॉप बनवणार आहोत. तर त्याकरता मी इथे आपले जे अंडे आहेत ते बॉईल करून घेतलेले आहे. त्यानंतर मी इथे पाव घेतलेला आहे. तुमच्याकडं ब्रेड असेल तर तुम्ही ब्रेडसुद्धा घेऊ शकता. त्यानंतर मी इथे 2 बटाटे उकडून घेतलेले आहेत, तुम्ही बघू शकता. त्यानंतर मी इथे थोडासा रवा घेतलेला आहे. त्यानंतर एक अंडं घेतलेला आहे. तर मित्रांनो, इथे मी जे आपले अंडे बॉईल करून घेतले त्याचे मी छान प्रकारे धुवून त्याची साल काढलेली आहे. आणि त्यानंतर आता मी इथे हे बटाटे शिजवलेले आहेत ना, ते आता मी मॅश करणार आहे. तर मित्रांनो, आपल्याला एकदम छान प्रकारे एकदम बारीक मॅश करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो, इथं आपल्या छान प्रकारे आता बटाटो मॅश झालेला आहे. त्यानंतर आता आपण तर मित्रांनो, इथं आपले छान प्रकारे बटाटो एकदम बारीक मॅश केलेले आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण त्याच्यामध्ये थोडीशी 1 चम्मच हळद ॲड करणार आहोत. त्यानंतर मी त्याच्यामध्ये 1 चम्मच लाल तिखटसुद्धा ॲड करते. त्यानंतर मी आमचा इथे 1 चम्मच घरगुती मसालासुद्धा ॲड करते. त्यानंतर मी आता याच्यामध्ये थोडासा गरम मसालासुद्धा ॲड करते. 1 चम्मच धनिया पावडर. त्यानंतर आता मी याच्यामध्ये चिल्ली फ्लेक्ससुद्धा टाकणार आहे. तर मित्रांनो, आता मी याच्यामध्ये थोडंसं चिल्ली फ्लेक्ससुद्धा ॲड करते. त्यानंतर मी आता त्याच्यामध्ये ओरोगॅनो पण टाकणार आहे. तर मित्रांनो, आता मी त्याच्यामध्ये थोडं 1 चम्मच ओरोगॅनो पण टाकते. त्यानंतर आता आपल्याला त्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीरसुद्धा टाकायची आहे. तर मित्रांनो, इथे मी छान प्रकारे कोथिंबीर धुतलेली आहे. आता मी एकदम छान प्रकारे एकदा बारीक करून टाकते. तर मित्रांनो, इथं आपलं सगळं टाकून झालेलं आहे. आता आपण याच्यामध्ये चवीनुसार मीठसुद्धा ॲड करू. तर मित्रांनो, आता मी याच्यामध्ये चवीनुसार मीठसुद्धा ॲड करते. आता आपण हे सगळं मिश्रण करून घेऊया.
तर मित्रांनो, आता मी याच्यामध्ये थोडंसं चाट मसालासुद्धा ॲड करते. त्यानंतर मी आता त्याच्यामध्ये 1 चम्मच चिकन मसालासुद्धा ॲड करणार आहे, म्हणजे खायला खूपच छान लागेल. आता आपण हे सगळं मिक्स करून घेऊया. तर मित्रांनो, इथं आपला सगळा मसाला मॅश झालेला आहे, तुम्ही बघू शकता. आता त्यानंतर आपण इथे मी जे एक अंडा घेतलेला आहे ते मी इथे फोडणार आहे. तर मित्रांनो, आता मी इथे एक अंडा फोडून टाकलेलं आहे वाटीमध्ये. त्यानंतर आता मी याच्यामध्ये थोडासा नॉर्मली चाट मसाला टाकते. आता आपण हे सगळं मिक्स करून घेऊया. तर मित्रांनो, आता आपण इथे मिक्स करून घेतलेलं आहे. त्यानंतर आता आपण जे अंडे बॉईल केलेले आहेत आता ते बनवणार आहोत. तर मित्रांनो, इथं आपण अंडे बॉईल केलेले आहेत. त्यानंतर मी आता हे काडेसुद्धा घेतलेले आहेत लॉलीपॉप करता, हे कुल्फीच्या काड्या आहेत. त्यानंतर आता मी इथे हे पाव घेतलेले, हे छान प्रकारे आता आपल्याला मिक्सरमधनं बारीक करायचे आहेत. तर मित्रांनो, आता मी हे छान प्रकारे बारीक केलेलं आहे. त्यानंतर आता मी इथे थोडासा रवा घेतलेला आहे, आता आपण हे याच्यामध्ये मिक्स करणार आहोत. त्यानंतर आता आपण जे अंडे बॉईल केले होते आता आपण ते बनवायला सुरुवात करूया. तर मित्रांनो, हे जे आपले अंडे बॉईल केलेले आहेत ते आपल्याला असं मधातून कट करायचे आहेत. त्यानंतर आपण जो मसाला बनवला होता तो आता मी इथे घेणार आहे. तर मित्रांनो, हा आपल्याला मसाला असा करून घ्यायचा आहे. त्यानंतर आता मी याच्यामध्ये काडी ठेवणार आहे आणि जे आपला अंडा बॉईल केलेलं होतं आता मी ते याच्यामध्ये ॲड करते आणि हे आपल्याला छानपैकी असं मिक्स करून घ्यायचं आहे.
तर मित्रांनो, इथे जे आपण अंडं फोडलं होतं वाटीमध्ये, आता मी याच्यामध्ये थोडंसं असं बुडून घेणार आहे. त्यानंतर आता मी आपण जे रवा घेतला होता ते सुद्धा आता आपण याच्यामध्ये ॲड करून घेऊया. तर मित्रांनो, आता आपण इथे तेल ठेवलं होतं मी कढाईमध्ये गरम व्हायला, तर तेल इथं आपलं छान प्रकारे आता गरम झालेलं आहे. आता मी त्याच्यामध्ये आपण हे जे लॉलीपॉप आहे ते सोडणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आता आपण हे सगळे हे बनवून घेऊया. तर मी इथे असं केलेलं आहे. त्यानंतर आता मी याच्यामध्ये अशी काडी ठेवणार आहे. त्यानंतर आपलं जे अंडा आहे बॉईल केले आहे ते सुद्धा आता मी याच्यामध्ये ॲड करते. आता आपण हे सगळा मसाला असा लावून घेऊया. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता इथे छान प्रकारे आता आपला मसाला लावून झाला आहे. त्यानंतर आता मी याच्यामध्ये असं डुबून घेते. आता याच्यामध्ये पण आपल्याला असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता इथे किती छान प्रकारे आता आपला हे तळल्या जात आहे. इथे आपला किती छान प्रकारे आता आपला anda lolipop तळल्या जात आहे. तुम्ही बघू शकता इथे किती छान कलर आलेला आहे ब्राऊन. तर मित्रांनो, अशा प्रकारे आता आपण हे सगळं तळून घेऊया. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता इथे आपल्या अंड्याचा लॉलीपॉप किती छान प्रकारे तयार होतोय आणि वास पण खूप छान सुटलेला आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे इथे बघा आपले किती छान प्रकारे anda lolipop इथे किती छान प्रकारे झालेला आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण हे काढून घेऊया. तर मित्रांनो, इथे मी काढून घेतलेला आहे. मित्रांनो, हे बघा, तुम्ही बघू शकता इथे किती छान प्रकारे anda lolipop तयार झालेला आहे आणि खायला पण खूपच स्वादिष्ट आहे. तुम्ही बघू शकता, घरी बनवू शकता एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने आणि खायला पण खूपच टेस्टी आहे, मुलांना खूप आवडेल. तर आमचा व्हिडिओ तुम्ही बघा आणि घरी एकदा नक्की ट्राय करा. आमचा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.